धुळेकरांना अत्यंत उत्सुकता लागून असलेल्या शिवशाही महानाट्याचे मंडपाचे भूमिपूजन आज S S V P S मैदानावर डॉक्टर सुशील महाजन यांच्या हस्ते सहपत्निक झाले. प्रसंगी तिकीट विक्रीचाही शुभारंभ करण्यात आला. दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस मार्च दरम्यान सायंकाळी साडेपाच वाजता हे महानाट्य सुरू होत आहे. यावेळी महापौर प्रतिभा चौधरी, उपमहापौर नागसेन बोरसे, नगरसेवक सुभाष जगताप, युवराज करणकाड, अतुल सोनवणे, धीरज पाटील, डॉक्टर योगेश ठाकरे, शरद कचवे, डॉक्टर मनोहर पाटील, प्रमोद कचवे, हितेंद्र पाटील, प्रदीप जाधव, विक्रम काळे, जगन ताकटे, किरण जोंधळे, संजय नेतकर, नाना कदम, ॲडव्होकेट नितीन पाटील, अर्जुन पाटील, हेमंत बडक, श्याम निरगुडे, डॉक्टर सुलभा कुवर, प्राध्यापक नूतन पाटील, रणजित भोसले, कोमल आबाडे, डॉक्टर दिनेश दहिते आदी उपस्थित होते. या महानाट्याच्या शंतनू मोघे, महेश कोकाटे, रमेश रोकडे, प्रकाश धोत्रे, अमित देशमुख आणि अलका कुबल हे प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन पटलावरील महान कृतित्वातील न बघितलेल्या व जनतेसमोर न आलेल्या गोष्टी, वेगवेगळ्या प्रसंग भव्यदिव्य जिवंत देखाव्यामधून मांडण्यात आले येणार आहे, असे डॉक्टर सुशील महाजन यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
मार्च रोजी आपण एक महानाट्य होऊ घातलेलं आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचे न कळलेले, न समजलेले वेगवेगळे प्रसंग, त्यांचे कर्तृत्वान जीवनाचे पैलू आपल्याला वसंतराव महेंद्र वसंतराव महाडिक यांच्या रूपाने धुळ्यात सर्व धुळेकर जनतेला बघायला मिळणार आहे. सव्वीस ते अठ्ठावीस ह्या दिवशी S S C P S ground ह्या ठिकाणी हे महानाट्य घडणार आहे. तरी सर्व धुळेकरांना विनंती असेल की ह्या महानाट्याचा, याच्यातून मिळणाऱ्या आपल्या सर्व छत्रपतींच्या वेगवेगळ्या जीवनाच्या पैलूंचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती. जो मंडप उभारणी आहे त्याचा भूमिपूजन केलं आहे आणि त्याचप्रमाणे ती तिकीट विक्री आहे, आपण ती पण आपण सुरू करणार आहोत. याच्यात महत्त्वाची भूमिका शंतनू मोघे, अलका कुबल आणि अमित देशमुख यांची असणार आहे. हा एक सामाजिक कार्यक्रम आहे आणि ज्यावेळेस मी महेंद्र महाडिक यांच्याकडनं ह्या कार्यक्रमाची रूपरेषा बघितली, त्यातले प्रसंग जेव्हा ऐकले तर त्रुटी नेहमीचेच प्रसंग नसून काही वेगवेगळ्या पैलू हे त्या महानाट्यातून जनतेसमोर आणले जाणार आहेत. त्यामुळे हा जास्त करून सामाजिक उपक्रम आहे. छत्रपतींचं महान कार्य हे ऑलरेडी सगळ्यांना माहितीच आहे. तर अजून एक भर म्हणून वेगवेगळे त्यांचे पैलू आपण आणण्याचा प्रयत्न करतो आहोत.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.